शासनमान्य पुनर्वसन आराखड्याची अंमलबजावणी होत नाही, कंपनीत नोकरी मिळत नाही या कारणानं एनटीपीसी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यानं आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. यामुळं एकच खळबळ उडाली. एनटीपीसीकडून न्यायासाठी अखेर मिथुन धनु राठोड वय बेचाळीस या शेतकऱ्यानं आपला जीवच दिला. दोन हजार चौदाच्या शासनमान्य पुनर्वसन आराखड्याची अंमलबजावणी होत नाही, प्रकल्पग्रस्त म्हणून एन टी पी सीत नोकरी मिळत नाही, कंत्राटदार नोकरीसाठी पैसे मागतो, अशा गुंत्यातून सुटका करून घेण्यासाठी मिथुन धनु राठोड यानं मृत्यूला कवटाळलं. मोठमोठाले प्रकल्प कसे शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेत त्याचं हे उदाहरण. मृतदेह एन टी पी सीच्या प्रवेशद्वारासमोर ठेवण्यात आल्यानंतर देखील कंपनीकडून कोणतीही चर्चेची तयारी नव्हती. ज्यांनी आपल्या लाख मोलाच्या जमिनी या कंपनीसाठी देऊ केल्या त्यांच्या नशिबी आलेलं हे विदारक दुर्दैव. मिथुन राठोड या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याच्या आत्महत्येनंतर संतापाची एकच लाट उसळली. गावकरी आणि प्रकल्पग्रस्त एकवटले. त्यांनी थेट एन टी पी सी गाठली. लोकांचा संताप पाहून कंपनीचे दरवाजे बंद करण्यात आले. इकडे मिथुन राठोड याच्या नातेवाईकांनी मृतदेह एन टी पी सी प्रवेशद्वारासमोर आणला. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा मृतदेह हटवण्यात येणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली. इतका सगळा प्रकार घडत असताना एन टी पी सीकडून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. यामुळे संतापात अधिक भर पडली. गोंधळ अधिक वाढत गेला. लोकांनी गेट तोडून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, मात्र एन टी पी सीनं तैनात केलेली एस आर एफची फौज आडवी आली. महिला, पुरुष, लहान मुलं अशांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. दुसरीकडं मयत मिथुन राठोड यांच्या नातेवाईकांचा आक्रोश सुरू होता. अशात गर्दीचं नियंत्रण सुटलं अन दगडफेकीला सुरुवात झाली. काहींनी अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला.
घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचं पथक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांच्या नेतृत्वाखाली दाखल झालं. त्यांनी प्रकल्पग्रस्तांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल ठरला. मिथुन राठोड यांच्या आत्महत्येस एनटीपीसी प्रशासन जबाबदार आहे असा दावा करत प्रकल्पग्रस्तांनी आपला संताप व्यक्त केला.
मैताच्या याच्याबाबत यांनी जे जबाबदार आहेत त्यांना जबाबदार धरून, हे जे ब्रोकर आणि अधिकारी आहेत त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करावी आणि सदर मैतास आयुष्यातून त्यांच्या घ- घरावर जो डोंगर दुःखाचा डोंगर कोसळले त्याबाबत त्यांनी द- नातेवाईकांना एन टी पी सी प्रकल्प ग- प्रकल्पने पन्नास लाख रुपये त्यांना म- नुकसान भरपाई म्हणून द्यावी, त्यांच्या पत्नीस अ, ग- स- नोकरीवर घ्यावं आणि त्यांना अ, मरेपर्यंत त्यांना पेन्शन द्यावी. हे नियम ने- जे नियम आहेत एन टी पी सीचे त्याच्याप्रमाणे त्यांना अदा करावं असं गावकऱ्यांची चारी गावकऱ्यांची म- चारी गाववाल्या गावकऱ्यांची मा- मागणी आहे.
इकडे वातावरण तणावपूर्ण बनलेलं असल्यानं अनेक मंडळी घटनास्थळी दाखल झाली. बाजार समितीचे संचालक रामप्पा चिवडशेट्टी यांनी आमदार सुभाष देशमुख यांना फोनवरून सबंध प्रकरणाची माहिती दिली. त्यांनी हा प्रश्न विधानसभेत लावून धरण्याची ग्वाही दिली, मात्र यावर कोणाचंही समाधान झालं नाही. नियमानुसार जमिनीच्या योग्य मोबदल्याची मागणी करताना, नोकरीसाठी एनटीपीसी समोर हक्काची मागणी करताना अपयश आल्यानं मिथुन राठोड यांनी आपलं जीवन संपवलं. हा सहनशीलतेचा अंत असून एनटीपीसी कडून न्याय मिळाल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत माघार नाही, अशीच भूमिका प्रकल्पग्रस्त तसंच गावकऱ्यांनी घेतली. दरम्यान प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी मयत मिथुन राठोड यांच्या कुटुंबियास पन्नास लाख रुपये भरपाई मिळावी, मयताच्या पत्नीस एनटीपीसीमध्ये कायम नोकरी मिळावी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची आणि भवितव्याची जबाबदारी एनटीपीसीनं स्वीकारावी अशी मागणी एनटीपीसी महाप्रबंधकांकडे करणारं पत्रक जारी केलं. बारा ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी शासनमान्य पुनर्वसन आराखड्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे अशी मागणी लावून धरली. सायंकाळपर्यंत एनटीपीसी प्रकल्पासमोर संपूर्णपणे तणावाचं वातावरण होतं. पोलीस अधीक्षकांनी इथे पोलिसांची जादा कुमक देखील पाठवली. असं असताना प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थ यांचा एनटीपीसी विषयीचा रोष कायम होता. न्याय आणि हक्काच्या मागणीसाठी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याला आपला जीव द्यावा लागतो, ही शोकांतिका शेतकऱ्यांचा कैवार घेणाऱ्या मायबाप सरकारच्या डोळ्याला दिसेल का, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी केला. मृतदेह प्रवेशद्वारासमोर ठेवण्यात आल्यानंतर त्याकडं डोळेझाक करणाऱ्या निर्ढावलेल्या एन टी पी सी कंपनीसारखा विकास या सरकारला हवाय का, अशी ही विचारणा करण्यात आली.